हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर माझ्या मागच्या जे शॉर्ट्स व्हिडिओ टाकते किंवा लाँग व्हिडिओ टाकते त्याला खूप छान प्रतिसाद तुम्ही देताय, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि तुम्हाला माझी वेट लॉस जर्नी बघायला आवडती आहे हे बघून मला पण चांगलं वाटतं आणि इथून पुढं पण मी ती वेट लॉस जर्नी कंटिन्यू करणार आहे. मध्ये 2-3 दिवस पिल्लूचा बड्डे आणि बहिणीच्या इकडे कार्यक्रम होता तर तिथे गेले होते आणि तिथून आले तर आज थोडीशी तब्येत पण खराब वाटते, म्हणजे घसा वगैरे जाम झाला आहे, पाणी चेंज झालं का माझं थोडंसं असं होतंच. पण आता मी म्हटलं आज व्हिडिओ काही करून आज एडिट करून तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून आज व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे. तर हा होता गुरुवारचा दिवस, ज्या दिवशी पिल्लूचा बड्डे होता, म्हणजे माझ्या बाळाचा बड्डे होता दुसरा. आणि त्याच दिवशी माझं 11 गुरुवारचं उद्यापन पण आलं होतं. म्हणजे योगायोग इतका छान आला की दोन्ही कार्यक्रम एकसोबतच आले. तर हा आहे शुभम, जे माझे पहिले व्हिडिओ पाहतात त्यांना माहीतच असेल. तर त्यांनीच मोस्ट ऑफ सगळं मला करू लागलेलं आहे, म्हणजे त्यांनी सगळं केलं आहे, मी फक्त त्याच्या हाताखाली करत होते. काही छोट्या मोठ्या गोष्टी मी त्याला करून देत होते, तयारी करायला मदत होत होती. आणि त्यांनीच बरेचसे म्हणजे भाजी वगैरे ते केले आहे. तर मी आज आम्ही छोलेची ग्रेव्हीची भाजी बनवतो आहे आणि पुरी बनवली होती, मसाला पुरी आणि जिरा राईस, म्हणजे मसाले घालून जिरा राईस बनवला होता आणि वरण आणि जिलेबी तर बाहेरूनच ऑर्डर केली होती, बाहेरूनच मागवली होती. तर असा होता आजचा म्हणजे बड्डेचा मेनू. आणि त्याच ह्याच्यात मी उद्यापन पण केलं होतं. म्हणजे मला उद्यापनासाठी तसंही 11 मुलं जेवू घालायचेच होते आणि बड्डेला पण मुलं येणारच होते. तर ते दोन्ही माझं खूप छान जुळून आलं आणि मला खूप छान वाटतं की माझ्या बाळाच्या बड्डेच्या दिवशी माझं उद्यापन आलं होतं. तसं तर हे गुरुवार 2-2.5 महिन्यातच संपतात, 2.5-3 महिन्यात तर संपतातच, पण मला खूप मध्ये मध्ये काही गेले माझे अडचणी वगैरे आल्या, तर त्यामुळे जे काही काही गेले आणि सगळं मिळून आज 6 महिन्यानंतर, म्हणजे कंटिन्यू 6 महिने मी हे उपवास धरल्यानंतर आज माझं उद्यापन आलं होतं. आणि ऐन पिल्लूच्या बड्डेच्या दिवशीच उद्यापन आलं आणि मला तर दिवसभर उपवासच होता. सकाळी लवकर उठून पूजा वगैरे केली होती, पूजा मांडली स्वामींची, वाचन वगैरे केलं. त्यानंतर 11 माळ चा जप केला. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हटला स्वामींचा आणि त्यानंतर दुपार म्हणजे 10, 10:30, 11 नंतर आम्ही स्वयंपाकाला लागलो होतो. तर या ठिकाणी छोलेच्या भाजीसाठी अगोदर आपण जी ग्रेव्ही बनवतो भाज्यांसाठी, मी अगोदर एक व्हिडिओ पण शेअर केलेला आहे ऑल इन वन ग्रेव्हीचा, तर तीच ग्रेव्ही बनवली होती आम्ही. फक्त ही जास्त प्रमाणात बनवली होती कारण 70-80 लोकांचा स्वयंपाक आम्ही घरीच बनवला होता. तर ती जर ह्या ग्रेव्हीची रेसिपी पाहिजे असेल तर माझा तुम्ही अगोदरचा व्हिडिओ चेक करू शकता की ऑल इन वन ग्रेव्ही कशी बनवायची ते. आणि 1.5 किलो छोले मी आदल्या दिवशीच भिजत घातले होते. तर त्यानंतर म्हणजे बड्डेच्या दिवशी सकाळी ते उकडून घेतले कुकरमध्ये, सिम्पल प्लेन उकडून घेतले होते. त्यात मी मीठ वगैरे हळद वगैरे काहीच नाही घातले. आणि ग्रेव्हीमध्ये मी फक्त एक्स्ट्राचा एक इन्ग्रेडियंट आम्ही ॲड केला होता, तो म्हणजे बीट. आणि बीटामुळे खूप छान अशी ग्रेव्हीला कलर पण आला आणि टेस्ट पण बीटमुळं खूप छान लागते. आणि या ठिकाणी ग्रेव्ही बनवून झाली आणि त्यानंतर माझी बहीण आली होती, म्हणजे जी इथे आम्ही गावातच दिलेलं आहे तिला, तर ती या ठिकाणी मसाला पुरीचं पीठ मळतीये आणि शुभमने इकडं मसाला भात टाकलेला आहे. मसाले भात म्हणजेच सगळे खडे मसाले आणि जिरेचे त्याला फोडणी घालून प्लेन व्हाईट राईस त्यामध्ये घातलेला आणि खूप सुंदर भात वगैरे पण छान झाला होता. आणि या ठिकाणी मोठी शेगडी ठेवली होती कारण लवकर लवकर स्वयंपाक होण्यासाठी, तरीही दिवस गेलाच. असे मोठे मोठे स्वयंपाक असतात, असल्यावर दिवस जातोच. आणि त्यातली त्यात पिल्लूचं पण त्याला पण बघावं लागायचं मध्ये मध्ये. तसं तो त्याचं जास्त काही टेन्शन नाही, तो त्याचं खेळून वगैरे सगळं एकटा खेळतो वगैरे, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आणि या ठिकाणी या अशा पद्धतीचं डेकोरेशन केलं होतं. डेकोरेशन पण शुभमनेच केलं होतं, म्हणजे त्याचा इव्हेंट मॅनेजमेंटची हे आहे, तो इव्हेंट घेतो अशा पद्धतीचे. तर या ठिकाणी डेकोरेशन केलं होतं. आणि आमच्या पिल्लूला कार्स खूप आवडतात, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या गाड्या वगैरे खूप आवडतात, त्यामुळे त्याच्यासाठी मी गाडीचाच केक ऑर्डर केला होता. केकची टेस्ट पण खूप छान होती. आमच्या इथलं फेमस शॉप आहे केकचं, तिथूनच केक ऑर्डर केला होता. आणि 2 किलोचा केक ऑर्डर केला होता आणि केक पूर्ण संपला कारण टेस्ट खूप छान होती त्यामुळे. आणि पिल्लूचे त्यांनी जे कटआउट केकवरती लावले ते फार मला म्हणजे आवडलं, म्हणजे एकदम असं वाटत होतं की तोच गाडीमध्ये बसलेला आहे की काय. त्याला गाड्यांचा खूप जास्त क्रेज आहे, त्याच्यामुळं मग मी ठरवलं की यावर्षी गाडीचाच केक ऑर्डर करायचा आहे. आणि हे एवढे अशी छोटे छोटे चिल्ले पिल्ले आमच्या कॉलनीतले सगळे मी बोलवले होते बड्डेला. पिल्लूचा मोठा बड्डे तर खूप, म्हणजे पहिला बड्डे तर खूप मोठा केला होता आम्ही. मे बी मी त्याची क्लिप नाही शेअर केलेली वाटतं, पण येत्या काही दिवसांमध्ये मी करेल तो पण बड्डेची क्लिप शेअर, किंवा मग या व्हिडिओच्या अगोदर मी तो व्हिडिओ शेअर केलेला असेल. अजून मी काही सांगू शकत नाही, कारण मी दोन्ही व्हिडिओ अजून हा तर एडिटच करते, पण मला वाटतं मी या व्हिडिओच्या अगोदरच तो व्हिडिओ शेअर करते, म्हणजे पाहणाऱ्याला पण लिंक व्यवस्थित लागेल. तर अगोदर पिल्लूचं औक्षण वगैरे करून झालं आहे आणि सगळ्यांनी औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतरच आम्ही केक कटिंगची वगैरे हे ठेवली होती, म्हणजे केक कटिंग वगैरे केलं.
असं वाटतंय मला, असं वाटतंय मला.
इकडे बघ. बेटा इकडे बघ. थांबा. इकडे बघ बेटा. बेटा धर.
ठीक आहे, मागं ठेव रे बाबा. हा, बस बस.
इकडे बघ. इकडे बघा. इकडे बघा.
सही आहे. आज आवाज नाही दिला ना काही.
नाही बोलला ना दुपारी, नाही का मी आले होते तिथं पंप घेऊन.
सकाळी सकाळी आज आवाज
खायला काय गिरवी घातली?
नाही का?
खातच नाही.
नाही का?
इकडे बघ.
इकडे बघ.
बेटा.
अरे
कॉपीराईट क्लेम येईल, नको गाणं नको. युट्यूबला कॉपीराईट क्लेम येतो.
हॅपी. बरं बरं, ठीक आहे. तिकडे बाहेर आलो तो बोल ना. नाही मग. नाही नाही.
नाही थांबा.
चालेल.
कोणी घेतला तुमचा? आडव नाही ना.
घ्यायचंच आहे तर आडवा घ्या.
आता उभा आणलाय मी, उभा घ्या.
कशी डाळी?
नाही, तूर आणि मूग मिक्स.
तुला नाही काय बघ ना. मग वाढ, मग इथे भाजी बिजी वाढ जरा ये.
डायटिंग आहे का? अरे, भाजी कशी झाली?
तर बड्डे झाला आणि जेवढी जिथं जागा दिसेल तिथं आम्ही जेवायला बसवलं होतं, कारण का बाल्कनीत पण बसू शकलो असतो, बाल्कनी बरीच मोठी आहे, पण बाहेर थोडी थोडी रिमझिम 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 असा पाऊस येत होता, त्यामुळे मग घरातच बसवलं. तर असाच होता आमच्या पिल्लूचा छोटासा बड्डे आणि माझं छोटंसं गुरुवारचं उद्यापन. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.